खूप मदतही झाली असेल, खूप मदतही झाली असेल. त्या अर्थानं आजचा हा सोहळा, कृतज्ञतेचा सोहळा आहे असंच म्हणता येईल.
कृतज्ञतेचा सोहळा
आजच्या या दिमागदार सोहळ्याची सुरुवात करणार आहोत.
आपण दीप प्रज्वलनाने.
दीप प्रज्वलनाने. मी सगळ्या मान्यवरांना विनंती करतो, कृपया सर्व मान्यवरांनी रंगमंचावरती यावे.
दीप
दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमासाठी सगळ्या मान्यवरांवर आगमन होतंय.
टाळ्यांच्या गजरात आपण
टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया.
या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता सा मां सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. शुक्लां ब्रह्मविचार परमा आद्यां जगद्व्यापिनीं वीणा पुस्तकधारिणीं अभयदा जाड्यान्धकारापहा. हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थिता वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदाम्. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा
धन्यवाद. सगळ्या मान्यवरांचे मनापासून आभार. सर्व मान्यवरांना विनंती, त्यांनी आसनस्थ व्हावं.
या श्वेतपद्मासना।
दीपो ज्योती परम ब्रह्म दीपो ज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापम संध्यादीप नमोस्तुते, संध्यादीप नमोस्तुते.
या
दीप प्रज्वलन. आपण म्हणतो तमसो मा ज्योतिर्गमय, म्हणजे मला अंधारातून उजेडाकडे न्या. शिक्षण ही अशीच एक कॉन्सेप्ट आहे जी अज्ञानाच्या अंधारातून आपल्याला ज्ञानी बनवते, समाजात वावरण्यासाठी योग्य बनवते. आणि प्रियदर्शनी या संस्थेच्या माध्यमातून हे ज्ञानार्जनाचं जे काम चालू आहे त्या ज्ञानार्जनाच्या कार्याची ज्योत ही कायम अखंड शतकानुशतके अशीच तेवत राहील यात तिळमात्र शंका नाही. यानंतर मी राजेंद्र सिंग सर यांना या ठिकाणी विनंती करतो, त्यांनी कृपया या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करावे. राजेंद्र सिंग सरांना रंगमंचावर येण्याची विनंती करतो.
सर्वात पहिलं इथं उपस्थित असलेले माझे मित्र योगेश लोंढे, नम्रताताई लोंढे, आमचे प्रिय मित्र मोहिते मामा, केडियाजी, दिलीपजी जे दिल्लीवरनं आलेले आहेत, आमचा संपूर्ण सिंग परिवार, आमच्या गॉडमदर ह्या प्रियदर्शनी शाळेला ज्यांनी रोपटं लावलं परंतु ज्यांनी पालनपोषण केले अशी आमची श्रीमती तरुणा सिंग मॅडम, आमचे मोठे बंधू जितेंद्र जे त्यांचा कर्म त्यांना एक ठिकाणी घेऊन गेलेला आहे ते अजूनही कर्मशील आहेत, महेंद्र सिंग, सरिता सिंग, नरेंद्र आणि सगळ्यांचे बेटर हाफ. आपण एक म्हण आहे की पुरुषाची बेटर हाफ स्त्री आहे, तर बेटर हाफ पण बसलेले आहेत सर्व. विभा सिंग आहेत, बीना सिंग, रीमा सिंग मॅडम. आणि सर्वात मोठं आम्हाला जे भाग्य आज या ठिकाणी आम्हाला मिळालेलं आहे ते समाजातील अशी अनमोल रत्न पण आमच्याबरोबर आहेत ज्यांना या ठिकाणी पुरस्कार मिळणार आहे.
श्री इंद्रमन सहदेव सिंग ह्यांचा जो ज्यांचे जीवन प्रवाह आहे, जीवनातली जी त्यांची स्टोरी आहे, कहाणी आहे, ती यशावर नसून अपयशावर आहे. आपण प्रत्येकजण अपयशाला घाबरतो आणि पालक आज असे झालेले आहेत की त्यांना तर अजून वाटतं की माझ्या मुलाच्या, माझ्या विद्यार्थ्याच्या, माझ्या मुलीच्या जीवनात अपयश येऊच नाही. त्यामुळं ते आपल्या मुलांचं प्रेमापोटी जीवन फार सोपं आणि सहज करायचा प्रयत्न करतात. पण त्यामध्ये ह्या विद्यार्थ्यांवर जेव्हा अपयश येतं, कारण की ते जीवनातलं एक सत्य आहे, अपयश हे जीवनातलं एक सत्य आहे, ते येणारच, सर्वांवर येणारच. तेव्हा ते मात्र फार भारावून जातात, त्यांना कळत नाही की काय करावं. मी आज वडिलांबरोबर पुन्हा एकदा विचार रोजच करतो, पण पुन्हा एकदा विचार करत असताना सांगितलं, मी विचारलं वडिलांना मनापासनं, आणि मनापासनं विचारलं का त्याचं उत्तरही लगेच येतं की आज तुमच्या नावाचा फाउंडर्स डे हा कार्यक्रम आहे, लोकांपर्यंत काय निरोप द्यावा. माझ्या मनात बऱ्याच गोष्टी होत्या की आपल्याला एवढ्या अडचणी आहेत, अजूनही येतात, मग ते बोलावं का? ते म्हटले तसं नाही, वैसा नहीं बोलो, बोलो जीवन में सिर्फ आगे बढ़ते रहो, सोचने का नहीं, सिर्फ आगे बढ़ते रहने का. काय झालं, आपण जेव्हा अपयशाबद्दल किंवा कुठल्या कारणाबद्दल विचार करायला सुरू करतो तर त्यामध्ये आपली फारशी एनर्जी जाते. मग काम का नाही होणार ह्याच्याबद्दल जास्त विचार करतो, काम कसं होईल ह्याच्याबद्दल विचार आपला बंद होतो. त्यामुळं पुढं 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 जात राहायचं. या प्रस्तावनेमध्ये नंतर आपण एक त्यांची चरित्रकथा 10 मिनिटात पाहणार आहे. त्याबद्दल मी सांगू इच्छितो की आपला समाज आज व्यक्तिविशेष झालेला आहे. व्यक्तिविशेष समाज म्हणजे काय? व्यक्तीला जास्त विशेषता, जास्त मानसन्मान. आपला समाज हा असा नव्हता, हा कर्मविशेष होता. म्हणजे व्यक्तीपेक्षा त्याच्या कार्याला, कर्माला जास्त प्रशंसा दिली जायची. आज सावित्रीबाई फुलेंच्या धर्तीवर जेवढ्या जननी ह्या इथं बसलेल्या आहेत त्यांनी त्यांचा आठवण केली पाहिजे, रोज त्यांना नमस्कार केला पाहिजे की त्यांनी महिला शिक्षण पुण्यासारख्या ठिकाणी सुरू केलं.
छत्रपती शिवाजी महाराज एवढूशा मावळ्यांना घेऊन एवढा मोठा मुघल साम्राज्य त्याच्या विरोधात गेले. तो व्यक्तिविशेष नव्हताच आपला समाज, आपला समाज होता कार्य कर्मविशेष. आणि तेच ह्या ठिकाणी मी सांगू इच्छितो की जेव्हा आपण आपलं कार्य आणि कर्म स्वतःपेक्षा मोठं समजतो, काहीतरी मोठं घडून जातं. आणि ते तुम्ही घडवत नसतात, ते तुमच्या थ्रू घडतं, तुमच्या थ्रू घडतं. कारण की तुम्हाला ते कर्म करायचं असतं, तुम्हाला ते कार्य करायचं असतं आणि त्याच्यामध्ये तुमचं काही अपेक्षा नसतात की माझं नाव मोठं होईल, मला काहीतरी मोठं मिळेल, माझं नाव घेतलं जाईल. जेव्हा सिंग सरांनी हा प्रवास सुरू केला होता 1982ला, तेव्हा त्यांनी हा विचारच नसेल केला की असं काहीतरी घडेल. केला असेल का विचार? नाही. असं काहीतरी घडेल हा विचार नसत करता फक्त आपले कर्मच करत गेले. आणि यशाची पायरी जेव्हा आपण स्वतः व्यक्तिविशेष बाजूला काढतो आणि कर्माकडं पूर्ण आपल्याला स्वाधीन करून टाकतो आपल्या स्वतःला, तेव्हा सक्सेस हे त्याचं बाय प्रोडक्ट आहे, त्याचं बाय प्रोडक्ट आहे. त्यामुळंच ह्या ठिकाणी मी परत एकदा तुम्हाला सर्वांना एकदा छोटी आठवण करून देतो की कर्मच आपला धर्म आहे, कर्म हाच आपला धर्म आहे. कारण की धर्मही श्रेष्ठ आहे, मनुष्यापेक्षा श्रेष्ठ आहे, पण आपला कर्म त्याच्यापेक्षाही श्रेष्ठ असलं पाहिजे. आणि असे विद्यार्थी इथं बसलेले आहेत ज्यांना मी सांगू इच्छितो की आपण जर व्यक्तिविशेषपणा काढून टाकला की मला चांगले मार्क आणायचे आणि पहिला यायचा आहे, मला चांगली नोकरी घ्यायची कारण की मला नवीन घर घ्यायचं आहे, हा काढून टाकला आणि मी समाजासाठी काय करू शकतो, समाजामध्ये ट्रॅफिकची अडचण आहे, पाण्याची अडचण आहे, त्याच्यासाठी मी काय करू शकतो, हा जर विचार केला तर तोही सक्सेसफुल होईल आणि एक बेटर समाज, एक बेटर राज्य, एक बेटर भारत ह्या ठिकाणी तयार होईल. धन्यवाद.
राजेंद्र सर, धन्यवाद. तुमच्या या छोट्याशा प्रस्तावनेतून जीवनाकडे बघण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन कसा असला पाहिजे याच्याबद्दल नक्कीच सगळ्यांना इथं अनमोल मार्गदर्शन मिळालं असेल. मंडळी, एक गोष्ट तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगावीशी वाटते की जसं आत्ता राजेंद्र सरांनी उल्लेख केला की सिंग सरांच्या जीवनाचा एक प्रवास, खरं तर तो प्रवास छोट्या ड्युरेशनमध्ये दाखवणं केवळ अशक्य गोष्ट आहे. तर तो जेव्हा आम्ही मागच्या वर्षी त्याचं काम सुरू केलं होतं तेव्हा सरांच्या जीवनाचे इतके पैलू समजले आणि नुसते समजले नाही तर असं वाटत गेलं की सिंग सिंग सर हे पुस्तक आहे, पुस्तक. आणि त्या पुस्तकाचा प्रत्येकानं अभ्यास केला ना तर तो अभ्यास करणारा मनुष्य जीवनात कधीच अयशस्वी होणार नाही, तो जीवनात कधीच हारणार नाही आणि त्याला कधीच फ्रस्ट्रेशन येणार नाही. अपयश, अपयशातला आपण welcome करूयात. अपयशानं हारून जायचं नाहीये. घासून गुळगुळीत झालेली म्हण आहे, अपयश ही यशाची पहिली पायरी असते, पण ते जेव्हा येतं ना तेव्हा आपण त्याला घाबरून जातो. आणि सिंग सरांनी याच्या विरुद्ध केलं. सिंग सरांनी अपयशाला सुद्धा welcome केलं आणि तेव्हाच यशाची उत्तुंग शिखरं त्यांनी सर केली. मंडळी, आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात आपल्याला गणेश वंदनेनं करायची आहे, कारण गणेश वंदना ही कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदने इतकी उत्तम असूच शकत नाही. त्या विघ्नहर्त्या गणेशाला केलेलं आवाहन संपूर्ण वातावरण कसं मंत्रमुग्ध मोहित करून टाक. महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. एक खूप छान गणेश वंदना आपल्या समोर या ठिकाणी सादर होती आहे. सुरू करूयात गणेश वंदना.
हे गणराय तेरे बिना आदि स्तुताय कहाँ चला मैं, हे गणराय.